महागाईला जीएसटी विजेचा झटका कारणीभूत, कामगार नेते गोविंदराव मोहिते यांची टीका. राज्य सरकारने मागील बेसुमार कर्जेची हातमिळवणी करण्यासाठी लोककल्याणकारी योजनांना कात्री लावून सामान्य जनतेला गेल्या काही महिन्यांपासून महागाई वाढीच्या खाईत लोटले आहे. परिणामी कामगार वर्ग आणि विशेषतः गरीब माणूस त्यात अकारण भरडला जात आहे. आनंदाचा शिधा योजना बंद होणार, कोट्यवधी नागरिकांना बसणार फटका. गरीब आणि गरजू नागरिकांना सणासुदीचा काळ आनंदात जावा यासाठी सरकारने आनंदाचा शिधा ही योजना सुरू केली होती. मात्र ही योजना बंद करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे सणासुदीच्या दिवशी गरीब नागरिकांना सरकारकडून मिळणारे खाद्यपदार्थ मिळणार नाही. आर्थिक भर वाढल्याने सरकारने ही योजना बंद केल्याचे बोलले जात आहे. पुणे बाजारात लोकल कांद्याची सर्वाधिक आवक. आज रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी कांद्याची चौतीस हजार क्विंटलची आवक झाली. यात सर्वाधिक पुणे बाजारात लोकल कांद्याची एकवीस हजार क्विंटल, त्याखालोखाल उन्हाळी कांदा आवक झाली. आज कांद्याला कमीत कमी अठराशे रुपयांपासून ते दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत सरासरी दर मिळाला गेला.
परीक्षेच्या भीतीने दहावीच्या विद्यार्थ्याची आत्महत्या, बसस्थानकावरच प्राशन केले विष. पहिल्यांदा दहावीत नापास झाल्यानंतर पुन्हा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यामध्ये नापास होण्याची भीती होती. त्यामुळे विद्यार्थ्याने बसस्थानकावरच विष प्राशन करून आत्महत्या केली. ही दुर्दैवी घटना शनिवारी सकाळी नागपूर जिल्ह्यातील कुही बसस्थानकावर घडली. आर्यन विजय लुटे, वय सतरा, राहणार अकोली, तालुका कुही असे आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. उल्हासनगरमध्ये बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट, महापालिका पोलीस प्रशासनाचा चालढकलपणा. उल्हासनगर शहरात बोगस डॉक्टरांकडून नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. प्रशासनाच्याकडून कारवाईचा नुसता दिखावा आणि परस्पर दोषारोपांच्या खेळामुळे या डॉक्टरांवरील कारवाईला गती मिळालेली नाही. महापालिकेच्या संथ गतीने सुरू असलेल्या तपासणी आणि कारवाईमुळे बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट दिवसेंदिवस वाढत आहे. महापालिका आणि पोलीस प्रशासनाच्या चालढकलपणामुळे या प्रकरणाचा गुंता अधिकच वाढवला आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे.